समाज बांधवांच्या वतीने असलेल्या रवाच्या दर्गाच्या अतिक्रमाचा विषय असतो याच भागातील अनेक धार्मिक स्थळे रस्त्यावरती असतील याचे अतिक्रमण असेल आणि विशेष प्रमाण या सगळ्याच्या मागे राहून राष्ट्रविरोधी घटना घडवण्याचं काम या माध्यमातून होत आहे याच्या विरोधामध्ये जागरूक नागरिकांच्या वतीनं तमाम कोन्हेकरांच्या हिंदू समाज बांधवांच्या वतीनं हा राष्ट्ररोप आंदोलन करण्यात आलेला आहे आमच्या लढाई तिथल्या दर्जाच्या विरोधातून नाही परंतु या दर्जाच्या मागे अतिक्रमण ज्यांनी केलेलं आहे आणि या अतिक्रमणाच्या माध्यमातून घडामोडी या निमित्तानं होत आहेत ज्या जागेवरती पुणे महानगरपालिकेचं भाजी मंडळचं आरक्षण आहे गेली वर्षानुवर्ष आरक्षण असताना सुद्धा हे आरक्षण महापालिकेने ताब्यात घेतले नाही लोकहिताच्या दृष्टींसाठी आरक्षण असतात समाजासाठी आरक्षण असतात त्या आरक्षणाच्या जागा ताब्यात न घेत्या त्या ठिकाणी अशा पद्धतीचं आराप दर्जाच्या मागे राहून जाश हॉल निर्माण केला गेला आणि याच्या विरोधामध्ये हा जनआक्रोश आहे या माध्यमातून पुणेकरांची जी संस्कृती आहे इतिहास आहे शिस्त आहे आमची मागणी हीच आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो कायदा देशा या देशाला दिलेला आहे या कायद्याची आपण करावी आणि तात्काळ प्रशासनानं पुणे महापालिकेनं या दुर्गापेठेतल्या अतिक्रमण हटवावी आरक्षण ताब्यात घ्यावं आणि येथील नागरिकांसाठी भाजी व्यवस्था उभी करावी प्रशासन दुर्लक्ष करते याला कुठलं राजकीय नेत्यांचा विरोध नाही परंतु प्रशासनाच्या निष्क्रियतेमुळे तुम्ही वर्षानुवर्ष ही मागणी या भागातले सामाजिक संघटना आणि गणेश बंद आज सकल हिंदू समाजाच्या वतीने आणि वेगळ्या वेगळ्या संघटनांच्या वतीने हा ज्यावेळेस मोर्चा रस्त्यावर जाला त्यावेळेस पुढे महापालिकेला जाग आली आणि काही प्रामाणामध्ये आक्रमण हटवण्याची त्यांनी व्यवस्था केलेली आहे जर सत्तावीस सालच्या मध्ये हे आरक्षण असेल तर आज दोन हजार पंचवीसात चाळीस चाळीस वर्ष आरक्षण राहत कसं ते विकसित काय होत नाहीत आणि पुणे गडासाठी विकसित झालेलं आरक्षण काय उपलब्ध होत नाही यासाठी हा मोर्चा आंदोलन आहे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस हे एक कार्यक्षम मुख्यमंत्री आणि गृहमंत्री यांनी आता कायद्याची अंमलबजावणी करावी हा त्यांचं प्रथम दादन नसतं परंतु दुर्दैवानं पुणे महापालिकेचे जे अधिकारी आहेत त्यांचं याच्यामध्ये माझे काय धरले मला माहीत नाही वारंवार आमच्या वर्षानुवर्ष आमच्या कार्यकर्त्यांनी त्यांच्याकडे लेखी पाठपुरावा केला कोंडी निवेदन बोलणे केले परंतु याकडे दुर्लक्ष केलं तेव्हा कुठे आम्हाला रास्ते रोख्याचं हातीयार काढावं लागलं आणि आज तुम्हाला मी सांगतो हा पहिला टप्पा आहे जर येणाऱ्या पंधरा वीस दिवसामध्ये महानगरपालिकेने ह्या प्रकरण काढले नाही तर हे आंदोलन पोलीस शहराबरोबर आम्ही नेऊ అతిక్రమణ కాడూ హామీ విషయంలో సమయంలో సహాయాల జ మహా అధికారి లేఖీ నివేదనా ఆశ్వాస ప్రయత్న పంధాని అమ్మి ఆరక్షణిగా తాబ్యా రస్ అతిక్రమణ కాడూర్యంత మహాగరపా అధికారి అమ్మలాపంత అమ్మ రస్త బ i'm taking de rest of the band